घटना अत्यंत निर्दयी आहे. जिल्हा नाशिक, तालुका मालेगाव, गाव डोंगराळे या ठिकाणी एका 24 वर्षाच्या नराधमाने 3 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार केलं आणि तिची दगडाने ठेचून ठेचून तिचं प्राण घेतलं आणि तिचं मृत्यूदेह एका झुडपामध्ये नेऊन ठेवलं. तर संपूर्ण हा प्रकरण काय आहे आणि कशामुळे त्यांनी त्या मुलीचा बळी घेतला याबद्दल आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुलीचं नाव यज्ञा जगदीश दुसाने. यज्ञा अंगणात खेळत होती, त्यावेळी आजी आजोबा हे शेतामध्ये कामाला गेले होते. बाबा बाहेरगावी कामानिमित्त गेले आणि आई नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरामध्ये काम करत होते. यज्ञा मुलांसोबत खेळत होती, पण 4 ते 5 तास लोटून गेले, आईच्या कानावर मुलींचा आवाज येत नव्हता. आई घाबरली आणि बाहेर निघाली. बघते तर यज्ञा अंगणात नव्हतीच. आजूबाजूचा परिसर आईने पिंजून काढला, गावकऱ्यांना माहिती दिली, शोधाशोध सुरू झाली. ही घटना होती 16 नोव्हेंबर, दिवस रविवारचा आणि वेळ सायंकाळची. आरोपी विजय संजय खैरनार याने अंगणात येऊन त्या मुलीला चाकलेटाचं आमिष दिलं आणि तिला आपल्या घरी घेऊन गेलं आणि तिच्यावर बलात्कार केलं. गावामध्ये शोधाशोध सुरू झाली. 6 तास, 7 तास, 8 तास लोटून गेले, पण मुलगी भेटत नव्हती. आता गावाकडची व्यक्ती त्या मोबाईल टावरच्या परिसरात गेले. तिथं खूप मोठा झुडूप होता आणि त्याच ठिकाणी त्या चिमुरडीचं म्हणजे यज्ञाचं मृत्यूदेह होता. हे सगळं पाहून लोकांच्या पायाखालची जमीन सरसावली. टाहा फोडला सगळ्यांनी. अरे काय वाकड केलं ह्या चिमुरडीनं, आणि पडलं होतं असंच तिचा मृत्यूदेह. या सगळ्या प्रकरणाचा आरोपी विजय खैरनारच आहे अशी ओळख कशी पटली बरं? कारण यज्ञाच्या वडिलाशी ह्या महिनाभरापूर्वी त्याचं वाद होतं. बरेचदा त्यांची बाचाबाची सुद्धा झाली. आणि विचार करा, ही यज्ञाच नाही, या व्यक्तीचा त्या गावातील कुठल्याही व्यक्तीसोबत वाद झाला असता आणि त्याच्या घरी चिमुरडी मुलगी असती किंवा 5 वर्षाची, 10 वर्षाची, कितीही वर्षाची असली असती तरी पण याने असंच प्रकरण केलं असतं, असंच तिला पण मारून टाकलं असतं.
जेव्हा याने त्या मुलीवर बलात्कार केला आणि तिचा मृत्यूदेह फेकायला गेला, तेव्हा रक्ताचे काही डाग त्यांच्या घरच्या भिंतीवर होते. तिथूनच शोध सुरू झाला की विजयच हाच आरोपी आहे. अक्का डोंगराळे गाव हादरला, नाशिक जिल्हा हादरला, त्यातच महाराष्ट्र दुखावला. आणि ही घटना पहिलीच नाही. यापूर्वी 2024 मध्ये तेजस दळवी याने सुद्धा कित्येक चिमुरड्याचे बलात्कार केले. आता जनता आंदोलन करत आहे, त्या मुलीला न्याय मिळवण्यासाठी धडपडत आहेत. पण माझं म्हणणं आहे, अशा नराधमांना जिवंत चौकात जाळलं पाहिजे, त्याचं चौरंग केलं पाहिजे. कारण की दिवसेंदिवस ह्या घटना समोर येत आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला आपल्याच परिसरातले असे चॉकलेट देणारे, आपल्या मुलांना, आपल्या मुलींना चॉकलेट देणारे लोकांना आपल्याला ओळखायचं आहे. आजचा जमाना खूप बदललेला आहे. कुणाच्या पोटामध्ये काय पाप आहे आपण निश्चितपणे सांगू शकत नाही. ही यंत्रणा आपली सुरक्षा घेईल की नाही घेईल हे गोष्ट वेगळीच, पण स्वतःच्या मुलांची, स्वतःच्या मुलींची आपल्याला सुरक्षा घेणे अत्यंत आवश्यक आहे. आणि आता सामान्य जनता प्रशासनाला विचारत आहे, अहो, दोन वेळची रोटी जर आम्ही कमवली नाही, दोन वेळची मजुरी जर आम्ही कमवली नाही, तर आमचा परिवार हा उघड्यावर राहील. मग दिवसभर आम्ही आपल्या मुलींकडेच लक्ष द्यावं का? मग तुम्हाला जे असे समाजामध्ये जे नराधम आहेत त्यांना ठेचून काढता येत नाही का? आणि हे जे कायदा आणि हे सुरक्षा व्यवस्था हे बळकट करता येत नाही का? प्रश्न आहे सरकार मायबाप तुम्हाला. नसेल होत तुमच्याशी तर त्या आरोपीला आमच्या स्वाधीन करा, जनतेच्या स्वाधीन करा, जनता त्याचा न्याय करेल. सांगायचं तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आहे की असे चॉकलेट देणारे नराधम आपल्या परिसरामध्ये भरपूर आहेत. वेळीच त्यांना ओळखा आणि ठेचून काढा. जय शिवराय.